नमस्कार मित्रांनो, जानेवारी महिना आला म्हणजेच मकर संक्रांतीची चाहूल आपल्याला लागते. प्रत्येकाच्या घरामध्ये तिळाचे लाडू, रंगबिरंगी पतंग, भोगीची भाजी व वाटण्यासाठी विविध वाणाची तयारी जय्यत सुरू असते. मित्रांनो, मकर संक्रांत हा फक्त सण नाही तर आपल्या आरोग्याचा, ऋतुचक्राचा व आपल्या धार्मिक परंपरेचा एक अद्भुत संगम आहे. मकर संक्रांतीचं धार्मिक महत्त्व तुम्हाला माहिती आहे का? मकर संक्रांत जानेवारीमध्येच का येते? आपण तिळगुळ का खातो, पतंग का उडवतो, भोगीची भाजी का केली जाते या सणांना आणि वेगवेगळे वाण का वाटले जाते? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या मकर संक्रांती संबंधित, या धार्मिक आरोग्याशी संबंधित व ऋतुचक्राशी संबंधित जी काही माहिती आहे ती जाणून घेणार आहोत. चला तर मग मकर संक्रांतीचं धार्मिक काय महत्त्व आहे ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, या काळामध्ये सूर्य हा धनु राशीमधनं मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो आणि तेव्हापासून उत्तरायण सुरुवात होते. उत्तरायण या काळामध्ये सूर्याचा अधिक प्रभाव असतो. तुम्ही बघितलं असेल की मकर संक्रांतीनंतर दिवस देखील हळूहळू मोठा व्हायला लागतो आणि वातावरणातली उष्णता देखील वाढत असते. त्याचप्रमाणे हे जे उत्तरायण आहे हे वेगवेगळ्या व्रत वैकल्य आणि वेगवेगळ्या गोष्टींसाठी अतिशय पुण्य मानले जातात. मित्रांनो, या उत्तरायणमध्ये दिलं जाणारं जे दान आहे ते कित्येक पटीने आपल्याकडे परत येत असतं अशी देखील आख्यायिका आहे. त्यामुळेच या मकर संक्रांतीला महिला मोठ्या प्रमाणावर वाण वाटत असतात, कारण त्यांनी केलेले जे दान आहे त्याचं फळ त्यांना जास्त प्रमाणात मिळेल असं या सणाचं महत्त्व आहे. मित्रांनो, हा सण जानेवारीमध्येच का येतो तर याचं उत्तर आपल्याला खगोलशास्त्रामध्ये मिळणार आहे. पृथ्वी जेव्हा आपल्या अक्षावर तेवीस पॉईंट पाच अंशांनी सरकते त्यावेळेस सूर्य हा उत्तर गोलार्धामध्ये प्रवेश करत असतो आणि तेव्हापासून उत्तरायण या ऋतूची सुरुवात होते. हा जो काळ आहे तो साधारण चौदा किंवा पंधरा जानेवारीच्या आसपास ही घटना घडत असते. त्यामुळे प्रत्येक वर्षी जानेवारी महिन्यामध्ये साधारण चौदा पंधरा तारखेच्या आसपास आपण मकर संक्रांत साजरी करत असतो. मित्रांनो, मकर संक्रांतीला तीळ व गूळ का दिले जातात तर याचे धार्मिक व आरोग्यासाठी देखील काही महत्त्वाचे फायदे आहेत. अगोदरचा जो ऋतू आहे हिवाळा, तो थंड ऋतू असतो. अशा ऋतूमध्ये आपल्या शरीरामध्ये गरमपणा, उष्णता निर्माण करणं हे गरजेचं असतं. त्यामुळे तीळ व गूळ हे दोन्ही उष्णवीर्यात्मक असणाऱ्या पदार्थ मकर संक्रांतीला आपण खात असतो. त्याप्रमाणे तीळ हे पुण्यकर्मामध्ये वापरले जातात. वेगवेगळ्या धार्मिक विधीमध्ये आपण तीळ वापरत असतो. त्यामुळे या उत्तरायणमध्ये जेव्हा सूर्याचा प्रभाव जास्त वाढतो त्या काळामध्ये तीळ खाणं हे एक शुभ गोष्ट देखील मानली जाते. त्याचप्रमाणे तीळ हे उष्ण असून अग्निदीपन करणारे आहेत, म्हणजे आपली भूक वाढवणारे आहेत. आपल्या शरीरामध्ये असणारा जो वात व कफदोष आहे तो कमी करणारे आहेत. त्याचप्रमाणे पुढील ऋतू म्हणजे वसंत ऋतूमध्ये शरीरामध्ये वाढणारा जो कफ आहे तो कमी करण्याचं महत्त्वाचं काम देखील हे तीळ करत असतात. आपल्याला पाठमान, कंबरदुखी, सांधेदुखी हे सर्व त्रास कमी करण्यासाठी आपल्याला तिळाचा फायदा होतो.
त्याचप्रमाणे गूळ जो आहे तो मधुर रसात्मक, आम्ल रसात्मक व उष्णवीर्यात्मक आहे. शरीरामध्ये गेल्यानंतर शरीराची पचनशक्ती वाढवणारा आहे, त्याचप्रमाणे शरीराचं पोषण करणारा आहे, कोठा साफ करणारा आहे व आपल्या शरीराला मोठ्या प्रमाणावर एनर्जी देणार आहे. त्यामुळे मकर संक्रांतीला वाटले जाणारे तीळ व गूळ हे आपल्या शरीरासाठी एक नैसर्गिक जबरदस्त एनर्जी बूस्टर कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे ते आपण मकर संक्रांतीला खात असतो. मित्रांनो, या सणाला आपण भोगीची भाजी का तयार करतो आणि का खातो त्याचे देखील आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून खूप फायदे आहेत. ज्या पाच ते सहा प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या आपण एकत्र करून या सणाला खातो त्याला आपण भोगीची भाजी म्हणतो. हिवाळ्याचा जो ऋतू आहे त्यामध्ये असणारा जो थंडपणा आहे त्यामुळे आपला अग्निमांद्य होण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे पुढचा जो ऋतू आहे वसंत ऋतू, त्यामध्ये कफ मोठ्या प्रमाणावर वाढतो, त्याचा देखील आपल्या अग्नीवर परिणाम येत असतो. तर हे अग्निदीपन करणारे, पचनशक्ती वाढवणारे, आपल्या यकृताचं काम सुधारवणाऱ्या अशा वेगवेगळ्या पाच ते सहा भाज्यांचं आपण एकत्रित करून तयार केलेली ही जी भोगीची भाजी आहे ही आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. यामुळे आपल्या शरीरातलं दीपन पाचन म्हणजे आपली पचनशक्ती वाढवते, शरीरातलं जे विषद्रव्य आहे ते टॉक्झिन्स कमी होतात, शरीराचं पोषण चांगलं होण्यासाठी व यकृताचं कार्य सुधारण्यासाठी आपल्याला या भोगीची भाजीचा फायदा होतो. मित्रांनो, या सणामध्ये पतंग उडवण्याची देखील परंपरा आहे. तर यामागे काय कारण आहे? मित्रांनो, हा जो ऋतू आहे किंवा हा जो सण आहे त्यापासून सुरू होणारा जो उत्तरायण आहे यामध्ये सूर्याचा प्रभाव अधिक असतो, त्यामुळे सूर्याची उपासना करण्यासाठी सांगितलं जातं. अगोदरचा जो ऋतू आहे हिवाळा, या ऋतूमध्ये आपलं सकाळी फारसं सूर्यदर्शन होत नाही, म्हणून मकर संक्रांतीपासनं किंवा त्याच्या आजूबाजूला पतंग उडवून सकाळी सूर्याचं दर्शन करणं, सूर्यनमस्कार करणं व सूर्याची उपासना करणं हे याचं एक प्रतिकात्मक स्वरूपच आहे. त्याचप्रमाणे सूर्याची उपासना केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये एक सकारात्मक बदल होतात, नकारात्मक विचार कमी होऊन पॉझिटिव्ह विचार वाढण्यासाठी आपल्याला याचा फायदा होतो. त्याचप्रमाणे आधुनिक शास्त्रानुसार देखील आपण सकाळच्या वेळेस जर सूर्याच्या प्रकाशामध्ये गेलो तर आपल्याला व्हिटॅमिन डी सहज मिळते. व्हिटॅमिन डी आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमचे ॲब्झॉर्प्शन होण्यासाठी फायदेशीर ठरतं, त्यामुळे आपल्या हाडांचे आरोग्य चांगलं राहतं. या तीनही गोष्टी या मकर संक्रांती या सणाशी निगडीतच आहे. तुम्ही उन्हामध्ये गेल्यानंतर मिळणारं जे व्हिटॅमिन डी आहे ते आपल्या तिळाच्या माध्यमातून मिळणारं जे कॅल्शियम आहे त्याचं शरीरामध्ये शोषण चांगल्या पद्धतीने करेल, ॲब्झॉर्प्शन चांगलं होईल व आपल्या शरीरामध्ये असणारे जे सांधे आहेत, हाडं आहेत यांचं आरोग्य चांगलं राहील व संधिवात, पाठमान, कंबरदुखी व हाडांच्या संबंधित जे त्रास आहेत ते आपले दूर होतील. मित्रांनो, मकर संक्रांत ही एक ऋतू परिवर्तनासाठी देखील महत्वाची आहे. अगोदरचा जो थंड ऋतू आहे त्यापासून आपण एका उष्ण ऋतूमध्ये प्रवेश करत आहोत. त्यासाठी आपल्याला आपल्या आरोग्याच्या संदर्भाने, आहाराच्या संदर्भाने आणि पचनशक्तीच्या संदर्भाने देखील तयारी करणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून आरोग्याच्या दृष्टिकोनातनं, धार्मिक दृष्टिकोनातनं, दोन्हीही दृष्टिकोनातनं विचार करून या मकर संक्रांतीमध्ये या वेगवेगळ्या गोष्टींची परंपरा आपल्याला दिसून येते. मित्रांनो, मकर संक्रांत हा फक्त सण नसून निसर्ग, धर्म व जीवनशैली याचा एक उत्तम संगम आहे. मकर संक्रांत आपल्याला शिकवते सूर्याची उपासना करणे, दान करणे, सकारात्मक विचार आपल्या जीवनशैलीमध्ये ठेवणे व आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घेणे.
मित्रांनो, मकर संक्रांतीविषयी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा व हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीबरोबर. धन्यवाद.